आवाज बंद करा. कॉम्रेड लाल सलाम. तवा आश्रमशाळेमध्ये या आदिवासी मुलांना मास्तराकडून, शिक्षकाकडून प्रचंड मारहाण झालेली आहे. केवळ विडीपिता ह्या संशयाने ह्या मुलांना मारहाण केलेली आहे आणि या मुलांना शाळेतून हाकलून लावलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आताच्या घडीला ही मुलं शिक्षकापासून शिक्षणापासून लांब राहिलेले आहेत, घरी बसत आहेत, सध्या शाळेत घेतलेलं नाही मिळत. आणि या संदर्भात आज आम्ही डहाणूच्या प्रकल्प अधिकाऱ्यांना येऊन भेट दिली, त्यांना विचारलं की ह्याच्यावर तुम्ही शिक्षकांवर कारवाई करा. मात्र साहेबांनी पूर्णपणे उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यांनी सांगितलं बघतो, करतो, चौकशी करतो वगैरे वगैरे. आणि त्याच्यासाठीच ह्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे आणि या मुलांच्या न्याय हक्कासाठी उद्या मंगळवारी सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी बारा वाजता प्रकल्प कार्यालय डहाणू समोर एकत्रित येऊन सबंध पालघर जिल्ह्यातील सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांना आणि सभासदांना आम्ही आवाहन करतोय की मोठ्या संख्येने एकत्रित या आणि या कार्यालयामध्ये या मुलांना घेऊन आपल्याला शाळा भरवायची आहे आणि आंदोलन करून शासन आणि प्रशासन जे झोपेचं सोंग घेत आहे त्यांचं सोंग उडवण्याचं काम आपल्याला करून या मुलांना न्याय मिळवून द्यायचं आहे. हे आंदोलन आपण पुकारलेलं आहे. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सामील व्हा.
जो काही तवा आश्रमशाळेत आपल्या आदिवासी मुलांना मारहाण केली, मारहाण केल्यानंतर ही आदिवासी मुलं आणि त्यांचे पालक आमच्या लालबावट्याच्या पक्षाकडे आले पक्षाकडे आले त्यानंतर आम्ही इथे डहाणू प्रकल्प इथे भेट घेतली अधिकाऱ्यांशी. अधिकाऱ्यांशी भेट घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला चांगला असा प्रतिसाद दिला नाही. उडवण्याची उत्त उत्तरं उडवण्याची दिली, आम्ही करतो करणार आश्वासन देण्याचे काम केले. म्हणून आम्ही उद्या सतरा सतरा फेब्रुवारी दुपारी बारा वाजता आंदोलन आंदोलन करणार आहोत. तरी सर्व संघटनांना आणि सर्व समाज बांधवांना आव्हान करतो की मोठ्या संख्येने या आणि आपल्या लहान विद्यार्थ्यांना, बाळांना न्याय न्याय मिळ न्याय मिळण्यासाठी या.
माझं नाव किरण दुबळा, डहाणू तालुका कमिटी सहसचिव. आज जो काही प्रकार घडलेला आहे हे तवा आश्रमशाळेमध्ये एक संशयाने फक्त की बिडी पिल्ली किंवा सिगारेट पिल्ली या संशयाने जर या मुलांना जर मारहाण केली, आज आपल्या ह्या पालघर जिल्ह्यामध्ये हा आदिवासी जिल्हा आणि या आदिवासी जिल्ह्यामध्ये जर आदिवासींना न्याय मिळत नसेल तर आपण कोणाकडे दाद मागायची? आणि आज ह्या आम्ही लाल बावटा लेनिनवादी पक्षाच्या माध्यमातून आज आदिवासी प्रकल्प या ऑफिसजवळ येऊन आज आम्ही त्यांच्याकडे ही आज एक अपील करत आहे किंवा त्यांना एक सुचवित आहेत की जर आमच्या आदिवासी लोकांना जर जर हे न्याय मिळाला नाही तर आम्ही पुढे याचा एक आवाहन करत आहे की सर्वांनी या ठिकाणी एक उद्या मंगळवारी आंदोलन करण्यात येणार आहे.